शेतकरी मित्रांनो, आज आपण राहुरी तालुक्यातील वांबोरी या गावामध्ये आलेलो आहोत. आज या ठिकाणी जो तुरीचा प्लॉट आहे त्या तुरीच्या प्लॉटला आपण ॲग्री वेस्टीज या कंपनीचं total Agri 82 humic Agri Gold अशा प्रकारचं ट्रीटमेंट या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी प्लॉट पाहत असताना या प्लॉटची जी अशा प्रकारची डेव्हलपमेंट झालेली आहे. तर आत्ताचा हा जो प्लॉट आहे टोटल आता ह्या फ्लावरिंग स्टेज येण्याच्या आधीचा आहे. तर या तुरीच्या प्लॉटला आपण ॲग्रीमॉसचा फवारा देणार आहेत. आता ॲग्रीमॉसच्या फवारण्यामध्ये ॲग्रीमॉस का मारायचे? आता ही फ्लावरिंगची स्टेज आहे. या ठिकाणी नुकतंच आपल्याला फुलं यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्या आधी जर आपण ह्या प्लॉटवर ॲग्रीमॉस वापरलं तर यांच्या येणाऱ्या फुलामध्ये ड्रास्टिक जास्तीत जास्त फुलं या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. तर या ठिकाणी आपले शेतकरी बंधू आहेत आणि या ठिकाणी आपण फवारणीसाठी आता या ठिकाणी <clears throat> ॲग्रीमॉस वेस्टीज कंपनीचं ॲग्रीमॉस आहे की जास्त फुलकळे येण्यासाठी आपण हा प्रॉडक्ट वापरतो. पंपाला आपण 30 ml या प्रमाणामध्ये या ॲग्रीमॉसचा आणि ॲग्री 82चा वापर करत असतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, हे शेतकऱ्यांनी 400 लिटरचं पाणी या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि तुरीला फुलं यायच्या आधीच आपण या ठिकाणी ॲग्रीमॉसचा फवारणा करणार आहोत आणि फुलं आल्यानंतर सुद्धा आपण या ठिकाणी ॲग्रीमॉसचा फवारा करणार आहोत. तर मी त्यांना विनंती करतो की तुम्ही याच्यामध्ये ते आपलं 250 ml टाकून द्या. तर हा जो आपण ड्रम तयार केलेला आहे पाण्याचा, याच्यामध्ये टोटल ॲग्री मॉस, त्या ॲग्रीमॉस 250 लिटर 250 ml हे 200 लिटर टाकीसाठी घेतला आहे. 100 ml Agri 82 गोल्डचा 100 ग्रॅमचा पुडा घेतलेला आहे. त्यानंतर PGRचे मटेरियल आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये वापरले आहेत. तर अशा प्रकारचं तुम्ही ह्या प्लॉट पाहत असाल, साधारणपणे 2 एकराचा प्लॉट आहे आणि ह्या 2 एकराच्या प्लॉटची जी डेव्हलपमेंट वेस्टीज कंपनीच्या औषधांनी जी झालेली आहे तर ती अतिशय पाहण्याजोगी आहे. तर मी इथं आपल्या ठिकाणी शेतकरी मित्र आहेत, मॅडम आहेत, या इकडे पुढे या तुम्ही. आपण तुरीची लागवड केल्यापासून जे औषध वापरले तर तुम्ही याच्या आधी किती दिवसापूर्वी तुरी केले होते का काही मागच्या वर्षी किंवा त्याच्या आधी?
नाही.
पहिल्यांदाच पीक आहे. पण आता हे जे पीक डेव्हलपमेंट झाले तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता बरं?
कधी बी हे करायचं असेल ते औषधाचा वापर करायचा.
हां हां
याच्यापासून उत्पन्नाला चांगला फायदा आहे.
हां, आतापर्यंत तुमच्या तुरीला फवारणी किती झाल्यात?
आतापर्यंत ही दुसरी फवारणी.
दुसरी फवारणी.
दुसरी.
तुम्ही आता हे तुरीची डेव्हलपमेंट इकडे पाहता असाल, आतापर्यंत ही फक्त दुसरी फवारणी आहे. याच्यावर कोणत्या प्रकारचा कीटकाचा प्रादुर्भाव नाही. फक्त आपण फुलं आणि कळी येण्याच्या स्टेजच्या अगोदरच हा फक्त ॲग्रीमॉसचा PGRचा फवारा देत आहोत. म्हणजे जर शेतकऱ्यांनी जर सुरुवातीपासूनच जर जमिनीमध्ये या PGR खतांचा किंवा लिक्विडचा जर वापर केला तर तुमचं पीकसुद्धा निरोगी राहणार आहे. तर या ठिकाणी आता फक्त ही दुसरी फवारणी आहे. यांच्या कमीत कमी तुरीच्या 2 ते 3 फवारण्या वाचल्या. आज 2 एकरचं क्षेत्र आहे, एका फवारणीचा खर्च 1,500 ते 2,000 रुपये येतो. त्याबरोबर मजुरांकडून हा फवारणा करावा लागतो. प्रत्येक पंप कितीचा आहे हो?
फवारणी मारायला 60 रुपये घेतले जातात.
60 रुपये.
आता या ठिकाणी जवळजवळ 20 ते 25 फवारणी होणार आहे, म्हणजे एवढा खर्चसुद्धा आपण दोन वेळेस शेतकऱ्याचा वाचलेला आहे. तर अशा प्रकारे मी शेतकऱ्यांना विनंती करतो का आपण या कंपनीच्या आणि या गोष्टीचं जर मार्गदर्शन घेतलं आणि त्या पद्धतीने जर काम केलं तर 100% आपलं उत्पन्न मिळणार नाही. धन्यवाद.
नमस्कार.